नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, पेरू एक आंबट गोड फळ असून ते आतून पांढरे अथवा लाल असते. अनेकांना पेरू खायला आवडतो. पेरू फळाची चव आणि आरोग्यदायी फायदे सर्वसामान्यपणे सर्वांनाच माहीत आहे, पण खूप लोक कमी लोकांना त्याच्या पानांचे आरोग्यदायी फायदे माहीत आहे. पेरूच्या पानांमध्ये भरपूर औषधी घटक असतात, जे तुमचे आरोग्य उत्तम राखण्याचे काम करतात. पेरूसोबतच त्याच्या पानांचे देखील आरोग्यदायी फायदे खूप आहे. पेरूची पाने नैसर्गिक औषध म्हणून काम करतात, ज्यामुळे शरीर निरोगी राहण्यास मदत होते. पेरूमध्ये असलेले वेगवेगळे रसायने यामुळे विविध रोगांवर उपचार करण्यासाठी ते अत्यंत प्रभावी ठरते. तज्ज्ञांच्या मते पेरू पेरूच्या फळांबरोबरच त्याच्या बिया, त्याची साल, त्याचे पाने हे सर्व गुणधर्मांनी भरलेले आहेत. जगभरात पेरूच्या पानांचा रस पारंपरिक औषधात वापरतात. जपानमधील लोक हर्बल टी बनवण्यासाठी पेरूच्या पानांचा वापर करतात. चला जाणून घेऊया पेरूच्या पानांचे आरोग्यदायी फायदे. मित्रांनो, पेरूच्या पानाचं सेवन केल्यामुळं मधुमेह नियंत्रित राहतो. हो मित्रांनो, नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिन या संस्थेनुसार पेरूच्या पानांमध्ये मधुमेहविरोधी गुणधर्म असतात. यामुळे असलेले फि फिनोलिक कंपाऊंड शरीरात तयार होणारी अतिरिक्त साखर नियंत्रित करण्याचं काम करते. तसेच मित्रांनो, पेरूच्या पानाचं सेवन केल्यामुळं आपलं वजन देखील कमी होते. हो मित्रांनो, सकाळी रिकाम्या पोटी पेरूचे पाने चघळल्याने पोटासह वजन कमी होण्यास मदत होते. त्यात अशी अनेक संयुगे आढळतात जी शरीरात कार्बोहायड्रेटचे शोषण रोखतात, ज्यामुळे वजन वाढत नाही. तसेच मित्रांनो, पेरूच्या पानांमध्ये व्हिटॅमिन सी आढळते, जे रोगप्रतिकार शक्ती मजबूत करते. हा गुण शरीराला अनेक प्रकारच्या आजारापासून वाचवतो. तसेच मित्रांनो, पेरूच्या पानाचं सेवन केल्यामुळे अनेक आजार आपले बरे होतात, आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. मित्रांनो, जर तुम्ही पेरूच्या पानांचा चहा केला तर अतिउत्तम. तर मग कसा करायचा आहे पेरूच्या पानांचा चहा बघा. चार मोठी ताजी पेरूची पाने स्वच्छ धुवून घ्या. कढईत एक कप पाणी गरम करून त्यात पेरूची पाने घाला. पाच मिनिटे उकळू द्या. आता पाने गाळून पाण्यात अर्धा निंबू पिळून टाका. चवीनुसार थोडे मध घाला. तयार आहे तुमचा चहा. आणि हा चहा तुमच्या आरोग्यासाठी देखील अतिशय उत्तम असतो. मित्रांनो, असेच नवनवीन माहितीसाठी आपल्या माझी शेती माझे आरोग्य या यूट्यूब चॅनलसोबत राहा. माहिती आवडल्यास कळवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय किसान.